ARVI येथे श्री संत सेना महाराज पुण्यतिथी उत्सवाचे आयोजन करण्यात आले. भजन कीर्तन व गोपाळकाला असे विविध कार्यक्रम मंगळवारी पार पडले आहेत. बुधवारी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार तसेच सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार देखील आयोजित करण्यात आलाय. देवस्थानाचे अध्यक्ष कुशालराव पानबुडे यांच्या हस्ते तीर्थस्थापना करण्यात आली. वीस ऑगस्ट वीस ऑगस्ट बुधवार रोजी सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. यावेळी खासदार अमर काळे उपस्थित राहणार असून आमदार सुमित वानखडे, आमदार दादाराव केचे, राष्ट्रवादी काँग्रेसचे दिलीप पोटफोडे, अशोक धानोरकर उपस्थित राहणार आहे.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही या ठिकाणी संत सेनाजी महाराज पुण्यतिथी उत्सव दरवर्षीप्रमाणे साजरा करीत आहोत. विसा हे विसावे वर्ष आहे. दरवर्षी मोठ्या उत्साहानं हा कार्यक्रम आम्ही पार पाडत असतो. या कार्यक्रमामध्ये महाकाला वारकरी भजन मंडळ, त्याचप्रमाणे भजन संध्या, दुपारला महिला भजन मंडळ असे विविध कार्यक्रम सलग दोन दिवस चालतात. प्रथम एकोणीस तारखेला म्हणजे आज सकाळी तीर्थस्थापनेचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडत आहे. दुपारला महिला भजन मंडळ, त्याचप्रमाणे साय रात्रीला सुद्धा भजन संध्या कार्य भजन संध्या कार्यक्रम आयोजित केलेला आहे. उद्याला काल्याचे कीर्तन, त्याचप्रमाणे मान्यवरांचा सत्कार समारंभ आयोजित आहे. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आम्ही दरवर्षी घेत असतो. दहावी, बारावी आणि विशेष प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांचा दरवर्षी या ठिकाणी सत्कार घेऊन त्यांना बक्षीससुद्धा वितरण करीत असतो. यावर्षी कार्यक्रमाला माननीय खासदार अमरभाऊ काळे, वर्धा लोकसभा, त्याचप्रमाणे आर्वी मतदारसंघाचे आमदार सन्माननीय सुमितभाऊ वानखडे, त्याचप्रमाणे विधान परिषदेचे आमदार सन्माननीय दादाराव केचे हे उपस्थित राहणार आहे. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे विधानसभा प्रमुख सन्माननीय दिलीपभाऊ पोटफोडे, त्याचप्रमाणे व्यायामशाळेचे अध्यक्ष सन्माननीय अशोकभाऊ धानोरकर यांचीसुद्धा विशेष उपस्थिती कार्यक्रमास राहणार आहे. तरी मी अध्यक्ष या नात्यानं सांगू इच्छितो की सर्व समाज बांधवांनी जिल्ह्यातील समाज बांधवांनी, सलू सलून दुकानदारांनी या कर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावे अशी मी अध्यक्ष या नात्याने नम्र विनंती करीत आहोत.